शहरातील राजकमल चौकातील एका मोबाईल शॉपीसमोर उभी केलेली दुचाकी अज्ञात चोरट्याने चोरी केली असता याच गुन्ह्याच्या शोधात सिटी कोतवाली पोलीस असताना त्यांच्या हाती एक अट्टल दुचाकी चोरटा गवसला. सिटी कोतवाली पोलिसांनी गुप्त माहितीवरनं अट्टल आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून चार दुचाकी जप्त करण्यात यश आले आहे. काहीच दिवसाआधी बडनेरा येथे राहणारे फिर्यादी अब्दुल रईस हे राजकमल चौकात आले असता त्यांची एम एच सत्तावीस बी वाय चौपन्न एकोणचाळीस क्रमांकाची दुचाकी अज्ञात चोरट्याने लंपास केली होती. याचीच तक्रार फिर्यादीने सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे केली असता पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हे दाखल केलेत. सिटी कोतवाली डीबी पोलीस याच घटनेच्या तपासात लागले असता त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरनं अकबरनगरमध्ये राहणारा तीस वर्षीय अट्टल दुचाकी चोरटा फारुख खान उर्फ शाहरुख शमनेर खान याला ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याच्याकडून चार चोरीच्या दुचाकी जप्त केल्या आहेत. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनात सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक मनोहर कोटनाके यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक अजय जाधव, पोलीस कर्मचारी रंगराव जाधव, मलिक अहमद, आशिष इंगळेकर, प्रमोद हरणे, पंकज अंभोरे यांनी केली.